पाणी पिला का? जाऊ दे, आपण तर नाही.
हाय, बोला, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. आवाज येतोय का? लय वरी झालं का? वन दोन नंबर लाईव्ह का? धन्यवाद, धन्यवाद. स्वागत आहे तुमचं दादा. जय भीम, जय भीम. तुम्हाला सुद्धा शुभ सायंकाळ. छान आहे.
हो, आता बराबर झाले, म्हणून तर डिस्चार्ज भेटला ना. मी नांदेडला राहते. हॅलो नागेश, बोला. नरवाडे उत्तम माया आहे माझं नाव. हो का? नाही, मग त्याला दादा आता गोळ्या औषध सुरू आहेत. चहा पाणी झालं का? हो हो.
का बरं? नमस्कार, नमस्कार राजाराम दादा, स्वागत आहे तुमचं. आणि व्हिडिओ बघा जा आणि व्हिडिओला लाईक करी जा. अमोल दादा, नाही पिला चहा? आता चहाची तलब झाली वाटायली मला बी. चहा पिवाच लागतो. चहा नाश्ता झाला का? समझने वालों को इशारा काफी होता है केशव दादा. दीदी, मी लाईक केले आहे दीदी. धन्यवाद, धन्यवाद अमोल दादा. बोला, तुमचा चहा पिला का तुम्ही अमोल दादा? तुमचा झाला का अमोल दादा चहा पाणी? केशव दादा, तुमचा झाला का? राजाराम दादा, तुमचा झाला का चहा? नाश्ता सकाळी असतो, चहा झाला का सांगा. सगळे गेले का? काय मी बोलू? ए, 11 नवीन मेसेज. सबस्क्राईब केले बरं का? हो का? धन्यवाद, धन्यवाद सबस्क्राईब केल्याबद्दल. व्हिडिओलाही लाईक करी जा. हो का? बरं बरं, काढा काढा अमोल दादा. आणि छान बरं, माझ्या व्हिडिओलाही लाईक करी जा आवडली तर.
चला, बोलत नसले तर बाय तरी म्हणा सगळेजण. बाय. हो का अमोल दादा? बरं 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 बरं. बाई, लाईट गेली. बाप्पा, सकाळी जेवण केलेलं जिरलं नाही, मग अवघडच आहे. म्हातारपण हे करते. लाईव्ह कधी कधी येत असता? माझं काय फिक्स नसतं तसं. माझ्या मनात आलं तर मी कधी घेते. तुम्ही आता सबस्क्राईब केलं ना, तर तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल की मी आली म्हणून लाईव्हला. तुम्हाला एरीच कळून जातं, कारण माझा रोजच चॅनल, माझा टाईम ना रोजच चेंज होतो. हो का? बरं बरं ज्ञानेश्वरी. शंकर दादा पहिलेच आले, नाही तर हे कुठून भेटतील? नशिबान थट्टा आज मांडली. 1 रुपया भेटला नाही मला. मला बहिणीचे पैसे नाही भेटले. लाडकी बहीण नाही झाले मी. सावतरच राहिले.
हो ना. काय करणार आपण, नाहीच आपलं नाही तेवढं. <laughs> सगळ्या गल्लीला आले मात्र मला आले नाही तर. त्या भांड पाहिजेत मुख्यमंत्र्याला आहे का कोण आहे ते आमदार, कस काय दिले नाही सर पैसे? आ सांग बरं तू, असं म्हणावं लागतं जाऊन त्याला. सगळ्याला टाकलास, मी काय गुन्हा केला र तुझा, असं म्हणून हंडावं लागेल त्या मुख्यमंत्र्याला. नाही लाडकी बहीण, मी सावतर आहे त्याची बहीण, त्या मुख्यमंत्र्याची. आधार लिंक आहे का बघताई? आता केलंय बघा मी कालच दादा, आधार लिंक केलंय मी. कोल्हापूर, बोला बोला. <laughs> बाऱ्या बाऱ्या हसतायत. हां, भांडावं लागतंय त्याला एकदा जाऊन. रमेश नाव आहे का? बोला दादा. लाईक कर दिया. धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. तर नाही ताई, लाडक्याच आहात, होईल नक्की, काळजी करू नका, महिन्यात नक्की येणार. 2 महिने झालेत फॉर्म भरून, जुनं पुराणं लवा लोखड झालंय ते फॉर्मही बी फाटून गेले असतील जागीच. का जर केले असेल तर आज जमा झाले आले असतील. हो का? बरं बरं दादा. <laughs> मीच खंबीर आहे एकटी भांडायला. <laughs> आणि मी बघते आता, आज तर रविवार आहे, उद्या जाऊन बघणार आहे मी शंकर दादा. नाही तर मग एक अर्ज टाकता येते त्या मुख्यमंत्र्याला, हो रे का सगळ्याला दिले आणि मी काय गुन्हा केला तुझा, असं म्हणावं लागेल त्याला. हो का? कशा आहात ताई? श्रावण दादा स्वागत आहे. लय दिवसाने आले गडे तुम्ही. कस काय मी जय भीम ताई, जय भीम जय भीम. मेसेज बघ ना. बघते आता मी, काय आता बघला नाही, माझ्याकडं नाही तो कार्ड, मुलाकडं आहे, तर त्यालाच बघायला होते दादा. आणि सगळे आले. ही बाई म्हणते माय मला पैसे आले, ती म्हणते मला आले. मी कधी म्हणू की मला बी आलेत पैसे. <laughs> लाईक डन हो का श्रावण दादा? धन्यवाद धन्यवाद. कसे आहे? 15 तासच्या आतमध्ये नक्कीच येणार ताई. हो का? काय माहीत आता, इतके दिवस आली नाही तर आता काय येतील? आशा तर सोडून दिली. आशा निराशा झाली माझी. इतके दिवस वाटलं येतील येतील, काहीच आले नाही. बाई माझं, बाई माझं नसीब आहे थोर, मिटला जीवाचा घोर. उपाशी का झाले मी, उपाशी का झाले मी. हो का? बरं बरं, येऊ द्या येऊ द्या. मन ही आग आहे, विषारी नाग आहे, मन तर मानवाच्या शिलाचा डाग आहे. मन तर घडी घडी निकाय कुडी, मन मानवाच्या. अजय. ज्याने प्रेमाने जिंकिले जगा, वीर असा गौतम आहे. ज्याने प्रेमाने जिंकिले जगा, वीर असा गौतम आहे. हाय क्रांतिकारी जय भीम, क्रांतिकारी जय भीम. प्रकाश दादा, स्वागत आहे. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. लाईक केल्याबद्दल मंडळ आभारी आहे.
छान प्रेमाने जिंकले जगा. वीर असा गौतम आहे.